नाईक चौकात रंग लावण्याच्या कारणावरून फरशीने मारहाण, चार जणांवर गुन्हा दाखल. उदगीर शहरातील देगलूर रोड नाईक चौक येथे रंग लावण्याच्या कारणावरून एकास फरशीने मारहाण केल्याची घटना चौदा मार्च रोजी दोन वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी चार जणांवर उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की चौदा मार्च रोजी नाईक चौक देगलूर रोड येथे आरोपितांनी संगनमत करून फिर्यादीस रंग लावण्याच्या कारणावरून शिवीगाळ करून फरशीने पायावर मारून जखमी केले व जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी प्रवीण प्रभाकर पांचाळ, राहणार ओमनगर, उदगीर यांच्या फिर्यादीवरून नितीन नामदेव गायकवाड, गोविंद चव्हाण, मनोज गायकवाड, रतन कांबळे, सर्व राहणार निडेबन यांच्यावर उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एक्केचाळीस पंचवीस, कलम एकशे अठरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन, तीन पाच, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक बहात्तरे हे करीत आहेत.